नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर बऱ्याच दिवसांनी आपण लाईव्ह आलेलो आहे. तर खूप दिवस झाले मी लाईव्ह आलेली नव्हती. तर चला म्हटलं आपल्या चॅनलवरती आपण आज लाईव्ह जाऊया. कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? तर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, एक महत्त्वाची बातमी तुमच्यासोबत शेअर करायची आहे. सो पटकन जॉईन व्हा. चला पटपट जॉईन व्हा. कडाक्याचा उन्हाळा चालू आहे, त्यामुळे काळजी घ्या आपली, आपल्या मुलांची, आपल्या परिवाराची. सो मंडळी, एक मोठीशी अनाऊन्समेंट करायची आहे. तर बघा, आपला दुसरा एक चॅनेल आहे. तर आता मी नाव पुढे जाऊन सांगणार आहे, पण तो चॅनेलसुद्धा खूप खास आहे. आता हा जो चॅनेल आहे तो आपला कॉमेडीचा खास चॅनेल आहे, पण या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला उपयुक्त असणारा एक दुसरा चॅनेल आहे आपला. त्या चॅनेलला तुम्हाला सपोर्ट करायचा आहे. आता तो चॅनेल कुठला आणि त्याचं नाव काय हे सगळं पुढं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला आधी या चॅनेलला सबस्क्राईब करावं लागेल, नंतर तुम्हाला ते चॅनेलचं नाव समजणार आहे. तर मंडळी, माझा दुसरा एक किचनचा चॅनेल आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या किचनच्या चॅनेलला पण सबस्क्राईब करू शकता, कारण तिथंसुद्धा भरपूर अशा साध्या सोप्या पद्धतीनं रेसिपी बनवलेल्या असतात मी, आणि त्याच रेसिपी मी डेली आपल्यासाठी अपलोड करत असते. त्यामुळे या चॅनेलकडे सुद्धा थोडंसं दुर्लक्ष होतं आहे, पण मध्ये मध्ये आपल्या या चॅनेलवर सुद्धा मी काही रेसिपी शेअर करत असते तुमच्यासोबत. त्यामुळे दोन्ही चॅनेलला तुम्ही तितकाच सपोर्ट करा. आपला तो चॅनेल मॉनिटाईज झालेला आहे, या चॅनेलला मॉनिटाईज करायचा आहे आपल्याला. त्यासाठी तुम्ही तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर पुढे जाऊन मी तुम्हाला माझ्या किचनच्या चॅनेलचं नाव सांगणार आहे आणि तुम्हाला लिंकसुद्धा या लाईव्हच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी, जवळजवळ 2 ते 3 महिने झाले मी लाईव्ह आलेलीच नाही आहे या चॅनेलवरती. तर कोणाचे काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारू शकता तुम्ही मला. Welcome guys, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे मला, हे माझं लाईव्ह कुठून कुठून पाहताय, म्हणजे कोणत्या कोणत्या गावातून पाहताय. तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. हाय हाय गजानन, बोलो कैसे हो? कहाँ से देख रहे हो ये लाइव?
आम्ही महाराष्ट्राचे, महाराष्ट्रातून आहे आम्ही. अच्छा, आम्ही सोलापुरातून. Thank you, welcome माझ्या चॅनेलवरती लाईव्ह आल्याबद्दल. चॅनेलला सबस्क्राईब करा गजानन दादा. धन्यवाद. Welcome, welcome guys. मुंबईला उन्हाळा फार जाणवत असेल. कधीपासून चॅनेल चालू केला आहे? चॅनेल माझा एक 6-7 महिने झाले असतील चालू करून. जास्त दिवस नाही झाले चॅनेल चालू करून. कधीतरी व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात. तर welcome guys, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोणाचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा आणि तुम्ही हे लाईव्ह कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. मी हाऊसवाईफ आहे. लाईव्हला सुद्धा लाईक जरूर करा बरं का तुम्ही. आणखी एक सांगायचं झालं तर माझ्या दुसऱ्या चॅनलची लिंकसुद्धा तुम्हाला खाली या लाईव्हच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तो सुद्धा चॅनल खूप भारी आहे, किचनचा चॅनल आहे तो. तर त्याचीच लिंक मी या लाईव्हच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तिथे सुद्धा तुम्हाला रोज रोज नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. तर प्लीज सपोर्ट सपोर्ट करा मला. हाय हाय किशोर दादा, बोला. नाही नाही, नॉनव्हेजचे व्हिडिओ पोस्ट नाही करत आपण. आपल्या चॅनेलवरती फक्त व्हेजिटेरियन रेसिपी असतात, नॉनव्हेजच्या रेसिपी नसतात. So sorry. बरी आहे मी.
ओके, काही हरकत नाही. ओके गजानन दादा, अधूनमधून येत जा माझ्या चॅनेलवरती. कधीतरी लाईव्ह येत असते. जास्त वेळ भेटत नाही लाईव्ह येण्यासाठी, पण कधीतरी लाईव्ह असते. ओके, दुसऱ्या चॅनलची सुद्धा लिंक तुम्हाला देईन. फालतू कमेंट करू नका. फालतू कमेंट केल्यानं तुम्ही काय हे वाटतंय का तुम्ही स्वतःचीच लायकी दाखवत असता फालतू कमेंट केलं दुसऱ्याला. Welcome guys, Sonalis किचनमध्ये आपल्या, ओ नो, सोनालीज किचन नाही, दुसऱ्या चॅनेलचं माझ्या सोनालीज किचन नाव आहे आणि या चॅनेलचं माझ्या माहेर पंढरी ऑल ब्लॉग हे चॅनेलचं नाव आहे. तर चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, दुसरा सुद्धा चॅनेल, त्याचं नाव आहे सोनालीज किचन. या चॅनेलला सुद्धा तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. तिथंसुद्धा तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. तर महाराष्ट्रामध्ये सध्या भरपूर गरमी आहे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक भागामध्ये खूप कडाक्याचं ऊन पडत आहे. सर आमचा सोलापूरचं जर बघायला गेला तर खूप टेम्परेचर आहे आमच्या सोलापूरचं. खूप गरमी आहे इकडं. आता एक दोन दिवस झाले थोडंसं आबाळ येतंय. मागच्या 15 दिवसात भरपूर गरमी होती. हो, सोलापूरला पण भरपूर गरमी आहे. मुंबईला गरमी जाणवते का? हो, सात रस्ता चौक आहे.
एक दोन दिवस झाले थोडंसं वातावरण चेंज झाले, नाही तर भरपूर भयानक गरमी होती मागच्या 15 दिवसात. अजूनसुद्धा गरमी तितकीच जाणवते, पण थोडंसं ढगाळ वातावरण आहे या 2 दिवसामध्ये. नाहीतर इतकी भयानक गरमी होती, दरवर्षीपेक्षा जास्त गरमी यावर्षी होती. इतकं टेम्परेचर हाय होतं यावर्षी सोलापूरचं सुद्धा, खूप टेम्परेचर हाय होतं. शहराकडे बघाल तर लाईट्स असते दिवसभर, शहरामध्ये इतकं जाणवून येत नाही, पण खेड्यात गावाकडे गेला तर तिथंही मोकळी हवा असते, पण बऱ्याच ठिकाणी कोणाकोणाचे पत्र्याचे घरं असतात, लहान मुलं असतात, मग संध्याकाळच्या वेळेस नेमकं लाईट जाते. दिवसभर काही झाडाखाली बसू शकतो आपण, पण संध्याकाळच्या वेळेस नेमकं लाईट जाते, मग मुलांना खूप गरमी होते गावाकडच्या वेळेस. तिथं 24 तास लाईट अवेलेबल नसते, त्या त्या भागाची त्या त्या वेळेस लाईट नेमणूक केलेली असते. शहराकडे जाणवत नाहीये गरमी आहे नाही, पण गावाकडे जर गेलात ना तर पत्र्याच्या घरामध्ये असेल तर रात्रीच्या वेळेस खूप गरम होतं. Welcome guys, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अच्छा, आम्ही सोलापूर जिल्ह्यात राहतो, म्हणजे आम्ही सोलापूर जिल्हा आहे आमचा. बाहेरचं कोणी विचारत असेल तर सोलापूरचं सांगावं लागतं. ॲक्च्युअलमध्ये आम्ही पंढरपूरचे आहोत. लोक लय चौकशी करत असतात, इकडचे आहात, तिकडचे आहात, तिकडचे आहात. डायरेक्ट सोलापूरचं सांगून देत असतो. पंढरपूर, प्रॉपर पंढरपूरचे आहोत आम्ही. सोलापूर जिल्ह्यातलं पंढरपूर जे आहे ते पंढरपूरचे आहोत आम्ही. चहा पाणी झालं दादा? ओके. अधून मधून येत जा माझ्या चॅनलवरती, लाईव्ह असते कधी मध्ये, ठरवून नाही येता येत लाईव्ह, पण कधीतरी असते लाईव्ह.
तर चला, माझ्या दुसऱ्या चॅनेलला सुद्धा सबस्क्राईब करा दादा. तर तिथं सुद्धा किचनच्या रेसिपी मस्त मस्त आहेत. किचनचं चॅनल आहे ते. संध्याकाळची चहाची वेळ झालेली आहे, तर चला लगेच चहा प्यायला जाऊया आपण. सो एव्हरीवन, माझ्या दुसऱ्या चॅनेलची लिंकसुद्धा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. रेसिपीचं चॅनेल आहे, सोनालीज किचन नावाचं चॅनेल आहे माझं. तर या लाईव्हच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच तुम्हाला देईन. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. कुठून बोलता दादा तुम्ही? गावडे भक्ती मार्ग, देवीदास भक्ती मार्ग. हो का? नक्कीच तुमच्या चॅनेलला भेट देईन मी. कमेंट करा मला, म्हणजे कमेंट केल्यानंतर समजेल की तुमच्या चॅनेलवर कसं येता येतं. खाली माझ्या चॅनेलवर जाऊन कमेंट करा तुम्ही, तिथून मी तुमच्या चॅनेलला भेट देते नक्कीच. तुम्ही पण आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, या लाईव्हला सुद्धा लाईक करा, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बरेच जण लाईव्हला येतात पण लाईक करायचं विसरून जातात. चला मंडळी, आता पुन्हा भेटूया. यावरती मी काही छोटे छोटे ब्लॉगसुद्धा केलेले आहेत, ते सुद्धा नक्की जाऊन पहा चॅनेलवरती. चला मंडळी, पुन्हा भेटूया आता पुढच्या एखाद्या लाईव्हमध्ये किंवा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खावा, मजेत राहावा. Bye everyone, bye.